दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेचा तिढा वाढतच चाललाय. त्यातच आता राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. नाशिकच्या जागेसाठी इच्छुक असलेले छगन भुजबळ तातडीने मुंबईच्या दिशेने निघालेत. छगन भुजबळांचे मुंबईला रवाना होण्याचे कारण अद्याप अस्पष्ट असून नागरिकांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. Nashik लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांनी जरी माघार घेतली असली तरी मात्र त्यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्याने एकच खळबळ माजली आहे. दिलीप खैरे यांचे बंधू अंबादास खैरे यांनी त्यांच्यासाठी उमेदवारी अर्ज विकत घेतली असल्याची माहिती समोर आली आहे. एका बाजूला शिंदे गटातून विद्यमान खासदार हेमंत गोडसे, अजय बोरस्ते तर भाजपकडून स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या नावाची चर्चा असताना दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्याने राजकीय वर्तुळात चांगलेच उधाण आलंय. दरम्यान दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्याने ही छगन भुजबळांचीच खेळी तर नाही ना, असा प्रश्न नाशिककरांना पडलाय. Bureau report, Daksh news, Nashik.